सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. स्वामी मूर्ती आर्ट आणि swamimay life shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपलं जे स्वामी मूर्ती आर्ट कुठं आहे, तर आपलं शॉप आहे चिंचवडगाव पुण्यामध्ये. तर शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही पूजा साहित्य सुंदर असं खरेदी करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. तर तुम्ही बघितले अख्ख्या जगभरामध्ये स्वामी मूर्ती आर्ट आहे, म्हणजे US, London, Africa, Australia, त्याचबरोबर दुबई, सगळीकडे सिंगापूरपर्यंत आपलं पूजा साहित्य पोहोचलेलं आहे. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, तुमची लिस्ट पाठवा. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो तुपाचे दिवे, रांगोळी साचे, भरपूरसं पूजा साहित्य, जे तुम्ही पूजा साहित्य कुठे बघितलं सुद्धा नसेल असं पूजा साहित्य आणि क्वालिटी एक नंबर फक्त स्वामी मूर्ती आर्ट पुण्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर बघू शकता आपल्याकडली सुंदर अशी बघा चाफ्याची अगरबत्ती. जसं चाफ्याचा सुगंध प्रत्येकालाच आवडतो, पण चाफा मिळत नाही, सिटीमध्ये आपण राहतो किंवा इतर ठिकाण, तर चाफ्याचा अगदी सुगंध तुमच्या घरामध्ये दरवळतो. आपल्याकडल्या ज्या अगरबत्त्या ज्या आहेत त्याचा सुगंध तुमच्या घरामध्ये 24 तास राहतो. एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या नॅचरल अगरबत्ती तुम्हाला आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटीची चाफा अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर शकता रुद्राक्ष अगरबत्ती. जवळपास ही रुद्राक्ष अगरबत्ती जी आहे ती 1.5 तास चालते. आपलं रात्रीचं लाईव्ह नामस्मरण असतं. असंख्य ताईंचे असंख्य प्रॉब्लेम आणि प्रश्न आहेत, त्याच्यावरती एकच उपाय, स्वामी महाराजांचं सामुदायिक नामस्मरण. सामुदायिक नामस्मरणामध्ये भरपूर 5000 ताई रात्री जॉईन होत्या लाईव्ह. आपला लाईव्ह 9:30 ते 9च्या दरम्यान चालू होतो. तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अगदी छोटंसं बेल आयकॉनसारखं बटन आहे, त्याला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपलं लाईव्ह नामस्मरण जॉईन करता येईल. तर सुंदर अशी बघा रुद्राक्ष अगरबत्ती जी की 1 तास 1.5 तास बरोबर चालते बरं का. फक्त सिंगल स्टिक लावायची आहे. आणि महादेवांची सेवा सोमवारची करताना जसे की शिवलिंगावरती आपण अभिषेक करतो, महामृत्युंजय मंत्र म्हणतो, ओम नमः शिवायचा मंत्र जप करतो, तर अशा वेळी बघा रुद्राक्ष अगरबत्ती लावा. आपल्याकडली ओरिजिनल रुद्राक्ष अगरबत्ती आहे. मार्केटमध्ये आपल्या अगरबत्तीची बॉक्स बनवून डुप्लिकेट अगरबत्त्या विक्री चालू आहे, त्याच्यापासून सावधान राहा. कारण भरपूरशा ताईंचे मला रिव्ह्यू आलेत की ताई तुमच्याकडे रुद्राक्ष स्टॉकमध्ये नव्हती म्हणून मी दुसऱ्या ठिकाणावरून मागवली, पण ते ॲक्च्युअलमध्ये रुद्राक्ष नाहीच आहे, वेगळाच वास येतो. त्यामुळे आपल्याकडले प्रोडक्ट जे ओरिजिनल आहेत आणि क्वालिटी आणि गॅरंटीचे आहेत, आणि ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाहीये, कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाहीये, कोणताही सेंट, कोणतंही केमिकल ह्याच्यामध्ये नाहीये. फक्त नॅचरल अगरबत्ती अगदी सायलेंट चालते, मनाला माइंडला फ्रेश करतं. तर 1.5 तास चालणारी ही रुद्राक्ष अगरबत्ती फक्त एकच स्टिक लावायची आहे तुम्ही जप करताना, आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली केसर हिना, सगळ्यात चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती जी आहे ती आपल्याकडली केसर हिना अगरबत्ती आहे. क्वालिटी उत्तम आहे आणि ह्याचा वास खूप छान आहे. ज्या ताईंनी आमच्याकडे अगरबत्ती घेतलेल्या आहेत त्या ताई कमेंट करतीलच. आपल्याकडल्या अगरबत्त्या सगळ्या नॅचरल आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तरी आपल्याकडली बघा केसर हिना अगरबत्ती आहे. केसर माता लक्ष्मीला प्रिय, हिना स्वामींना प्रिय अशा दोन्ही फ्लेवर मध्ये, दोन्ही फ्रेग्रन्स मध्ये ह्या अगरबत्त्या बनवलेल्या आहेत. तर सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही केसर हिना अगरबत्ती सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, विजिट सुद्धा करू शकता. त्याचबरोबर बघू शकता श्रीगंध, सुंदर आणि छान क्वालिटीची बघा श्रीगंध अगरबत्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा श्रीगंध क्वांटिटी कमी आहे पण क्वालिटी तुम्हाला जास्त मिळणार आहे. ह्याचा वास इतका सुंदर आहे, एकदा श्रीगंध घेतली की तुम्ही पुन्हा श्रीगंधच ऑर्डर करणार. आणि आपल्याकडल्या अगरबत्त्या कुठेही मिळत नाहीत, कारण बॉक्सिंग लोकांनी बनवून त्याच्यामध्ये डुप्लिकेट माल विकायला सुरुवात केली, कारण त्यांना माहिती आहे स्वामी मूर्ती आर्ट एक ब्रँड आहे आणि जे स्वामी मूर्ती आर्ट विकतं तेच त्यांना विकायचं असतं, कारण त्यांचे कुठले प्रोडक्ट चालत नाहीत, फेल जातात. म्हणून आपली कॉपी करणारे सुद्धा मार्केटमध्ये भरपूरशी लोक आहेत. तर तुम्ही ओरिजिनल गोष्टी खरेदी करा, डुप्लिकेट गोष्टीपासून सावधान राहा, कारण केमिकल युक्त प्रोडक्ट वापरल्याने भरपूर हानी होते. आता मार्केटमध्ये बघा स्प्रे सुद्धा आलेले आहेत, आपण सुद्धा स्प्रे विकायचं, पण नंतर केमिकल जास्त ऍड केल्यामुळे आपण स्प्रे विकायचं बंद केलेलं आहे केमिकलचे. तर केमिकलचे स्प्रे सुद्धा तुम्ही खरेदी करू नका, कारण कसं असतं मंदिरावरती मारला काय आणि स्वतःवरती मारला काय, डोळ्यांना वगैरे त्रास होतो. आणि देवी देवतांना आपण आपल्या देवघरामध्ये त्यांना जिवंत अनुभवतो, पूजा करतो, त्यामुळे ते स्प्रे तुम्ही सुद्धा वापरू नका. बऱ्याच ताई म्हणतात की ताई स्प्रेचा आम्हाला खूप वाईट किंवा खूप असा खराब रिझल्ट आलाय, आम्ही इथून घेतला आणि आम्हाला खूप त्रास झालाय. तर स्प्रे केमिकल युक्त आपण ठेवत नाही, स्प्रे आपण बंद केले आणि जे स्प्रे आपण नवीन आणू त्याच्यामध्ये केमिकल नसणार आहे. तर बघा आपल्याकडे ही श्रीगंध अगरबत्ती आहे, क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. माइंडला फ्रेश करता आणि खूप सुंदर छान क्वालिटी आपल्याकडे श्रीगंध अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता बखूर अगरबत्ती, सर्वांना आवडणारी आपल्याकडली सुंदर अशी बघा बखूर अगरबत्ती सुद्धा मिळते. क्वालिटी बखूर अगरबत्तीची उत्तम आहे आणि छान क्वालिटीची बखूर अगरबत्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्या ताईंना बघा बखूर अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि अल्ट्रा प्रीमियमची बखूर अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच बघू शकता ब्रह्मा अल्ट्रा प्रीमियमची बघा ही ब्रह्मा अगरबत्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. अल्ट्रा प्रीमियमची ब्रह्मा अगरबत्ती ही सुद्धा खूप सुंदर आहे. आपल्याकडल्या अगरबत्त्यांचा वास अगदी दिवसभर तुमच्या घरामध्ये दरवळतो, एवढ्या सुंदर क्वालिटीच्या अगरबत्त्या आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना बखूर अगरबत्ती हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघू शकता मस्क कस्तुरी, सुंदर आणि छान क्वालिटीची कस्तुरी माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि मस्क कस्तुरी म्हणजे त्याचा सुगंध खूप ऑसम आहे, खूप छान आहे आणि एकदम सायलेंट चालते. दिवसभर सुगंध 24 तास तुमच्या घरामध्ये राहतो. ज्या ताईंनी माझ्या अगरबत्त्या घेतलेल्या आहेत त्या ताई कमेंट करतीलच की आपल्याकडल्या अगरबत्त्या किती सुंदर आहेत. तर सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही मस्क कस्तुरी अगरबत्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली रात राणी नवीन अगरबत्ती आलेली आहे. रात राणी, ही रात राणी जसं फुलाचा वास असतो ना त्यामध्ये आहे. तर ही खूप चालते बरं का अगरबत्ती. दिवसाला आमचं 250 अगरबत्त्यांचं बुकिंग असतं रात राणीचं. तर ज्या ताईंना बघा रात राणी अगरबत्ती हवी, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघू शकता अल्ट्रा प्रीमियमची ग्लोरी अगरबत्ती, ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे. कारण ज्या ताई स्वामी मूर्ती आर्टमध्ये अगरबत्त्या घेतात त्या ताई दुसरी अगरबत्ती कधीच वापरत नाहीत, कारण आपल्याकडल्या अगरबत्त्या ज्या आहेत त्याला क्वालिटी खूप छान आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुखद म्हणून एक अगरबत्ती आहे, चंदन पासून बनलेली सुखद अगरबत्ती, ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे. ज्या ताईंनी ज्या अगरबत्त्या ट्राय नसतील केल्या, नवीन अगरबत्ती तुम्ही ट्राय करा. बरेच जण गुलाब घेता, भीमसेन घेता, रोजवूड घेता, रुद्राक्ष घेता, पण एखादी नवीन अगरबत्ती ट्राय करा, तर सुगंध खूप छान आहे. तरी आपल्याकडली सुंदर कडची सुखद अगरबत्ती. त्याच्यामध्ये बघू शकता ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्ह वातावरण आहे, निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये फ्रेश वाटत नाही, प्रसन्न वाटत नाही, त्यांनी भीमसेन अगरबत्ती ट्राय करा. शुद्ध प्युअर कापरापासून आणि तुळशीपासून बनलेली. तुळस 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 म्हणजे पवित्र असते, त्यांचा सुगंध सुद्धा आपल्या घरामध्ये दरवळतो. तुळशीपासून आणि शुद्ध कापरापासून जी बनलेली अगरबत्ती आहे ती भीमसेन अगरबत्ती. ही अगरबत्ती सुद्धा बघा बरोबर 1 तास चालते आणि तुमच्या घरामध्ये ह्याचा सुगंध 24 तास राहतो. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता सिद्धशिला, सगळ्यांची आवडती अगरबत्ती आहे सिद्धशिला अल्ट्रा प्रीमियम मसाला अगरबत्ती, ही सुद्धा खूप सुंदर आहे. ह्याचा सुगंध सुद्धा खूप छान आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता तुळशी लव्हेंडर, सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही आपल्याकडली तुळशी लव्हेंडर अगरबत्ती आहे. बऱ्याचशाच ताईंनी तुळशी लव्हेंडर अगरबत्ती ऑर्डर केलेली आहे. अल्ट्रा प्रीमियम आणि खूप सुंदर क्वालिटीची तुळशी लव्हेंडर अगरबत्ती भरपूर ताईंना खूप आवडते. तर ज्या ताईंना तुळशी लव्हेंडर अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपल्याकडली पानाडी, नदीकाठी ओढ्याकाठी जी वनस्पती असते तिला पानाडी असं म्हटलं जातं. तर आपल्याकडली बघा सुंदर आणि छान क्वालिटीची पानाडी अगरबत्ती सुद्धा अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. जप करण्यासाठी, साधना, नामस्मरण किंवा तुम्ही तुमच्या पूजेमध्ये सुद्धा लावू शकता. तर ही खूप सुंदर छान क्वालिटीची केमिकल नसणारी पानाडी अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
जाऊ का? जाऊ का?
त्याचबरोबर बघू शकता अंबर अगरबत्ती, सुंदर आणि छान क्वालिटीची बघा मसाला अंबर अगरबत्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ही अगरबत्ती सुद्धा बऱ्याचशाच ताईंना आवडते, मसाला अंबर अगरबत्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली कादंबरी अगरबत्ती, अल्ट्रा प्रीमियमची कादंबरी अगरबत्ती, ही सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, क्वालिटी खूप छान आहे. तर ही सुद्धा अगरबत्ती तुम्ही ऑर्डर करू शकता कादंबरी.
त्याच बघू शकता रोजवूड अगरबत्ती खूप सुंदर छान क्वालिटीची आपल्याकडे ही रोजवूड अगरबत्ती आहे, म्हणजे गुलाबाची. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी नक्की गुलाब अगरबत्ती ऑर्डर करा. आणि ह्या नवीन वर्षावरती 1 तारखेला गुलाब अगरबत्ती, गुलाब अत्तर, कस्तुरी अत्तर, धनाचा वर्षाव करणार माता लक्ष्मीचा फोटो, त्याचबरोबर एक पॅरेट फ्रेम, त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचन. म्हणजे ह्या वर्षी लक्ष्मी प्राप्तीची 1 जानेवारीला बुकिंग करा तुम्ही. तर बघा ही रोजवूड अगरबत्ती आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता गुगुळ, प्युअर शुद्ध गुगुळची अगरबत्ती सुद्धा आपल्याला मिळते. ज्या ताईंना गुगुळ अगरबत्ती हवी त्यांनी लवकर ऑर्डर करा. ही गुगुळ अगरबत्ती आहे आणि खूप सुंदर आहे, प्युअर गुगुळ. आपल्या घरामधला जो काही आनंद आहे तो परत येतो. गुगुळमुळे आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरामधलं वातावरण मंगलमय, हॅपी आणि आनंदी राहतं. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही चंदन, चंदन फ्लोरा अगरबत्ती ही भरपूर ताईंना आवडली होती, पण स्टॉकआउट होती मध्यंतरी मार्गशीर्षमुळे. तर चंदन फ्लोरा अगरबत्ती सुद्धा आता सध्या स्टॉकमध्ये आहे. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता चंदन, भगवान विष्णू आणि व्यंकटेश्वर बालाजी दत्तगुरु देवी देवतांना आवडणारी आपल्याकडली प्युअर ओरिजिनल चंदनाची अगरबत्ती आहे. तर ही अगरबत्ती खूप सुंदर आहे, ह्याचा वास सुद्धा खूप छान आहे, अगदी आपल्या माइंडला फ्रेश करतो. आपण ट्रेसमध्ये असतो, जॉबला असो किंवा घरातली कामं करतो, त्यामुळे बघा एक जरी अगरबत्ती लावली तरी पूर्ण घरामधलं वातावरण तुमच्या प्रसन्न होतं. ज्या ताईंना हवी ते व्हॉट्सअप मेसेज करा, चंदन अगरबत्ती. त्याचबरोबर बघू शकता गणपती बाप्पाच्या पूजेसाठी आपल्याकडली ही जास्वंद अगरबत्ती आहे. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी आपल्याकडली ही जास्वंद अगरबत्ती मंगळवारच्या दिवशी नक्की लावा. ह्याचा वास अगदी जास्वंदाच्या लाल फुलासारखा सुगंधी आहे. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, जास्वंद अगरबत्ती. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली ही रोजवूड धूपस्टिक आहे. आपल्याकडली ही रोजवूडची धूपस्टिक आहे, खूप सुंदर क्वालिटीची धूपस्टिक आहे. ज्या ताई गुलाबाची अगरबत्ती मी दाखवली, ज्या ताई अगरबत्ती वापरत नाहीत त्या ताईंनी ही धूपस्टिक घ्या. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा, गुलाबाचा धूपस्टिक सुद्धा आहे आणि अगरबत्ती सुद्धा मिळते. जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा चाफ्याची जशी तुम्ही अगरबत्ती बघितली, चाफ्याच्या अगरबत्तीमध्ये बघा तुम्हाला धूपस्टिक सुद्धा येतो, चाफ्याचा धूपस्टिक स्टिक सुद्धा मिळतो आणि अगरबत्ती सुद्धा मिळते. जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता भीमसेनी अगरबत्ती जशी दाखवली त्याच्यामध्ये तुम्हाला धूपस्टिक सुद्धा येतो. ज्यांना अगरबत्ती वापरणं शक्य नाहीये त्यांनी धूपस्टिक नक्की ऑर्डर करा, क्वालिटी उत्तम. त्याचबरोबर बघू शकता केसर हिना, ज्या ताईंना केसर हिनाचा धूप अगरबत्ती हवी आहे, स्टिक हे नकोय, स्टिक नकोय किंवा अगरबत्ती नको, स्टिक हवी, त्यांनी ही स्टिक घ्या केसर हिनाची आणि अगरबत्ती सुद्धा आहे. जे हवं त्यासाठी मेसेज करा.
त्याच बघू शकता गुलाब सुंदर अशी बघा छान क्वालिटीची बघा गुलाबाची अगरबत्ती, गुलाबाचा धूपकोन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याकडे गुलाबाची धूपस्टिक मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे. सुंदर असं बघा गुलाबाचा धूपस्टिक, ज्या ताईंना हवी कोण त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये गुलाब आहे, त्याचबरोबर बघू शकता त्याच्यामध्ये मोगरा सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये बघा गोकुळ, वृंदावन गोकुळ दोन्ही क्वालिटी आहे. तर बघू शकता हा धूपकोन खूप सुंदर आहे. तर ह्याच्यामध्ये एकूण 5 आहेत बरं का धूपकोन. तर तुम्ही हळदी कुंकवासाठी सुद्धा हा परफ्यूमचा सुद्धा आहे, हळदी कुंकवासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. कारण हळदी कुंकू असं करा जेणेकरून त्यांच्या घरामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आणि तुमच्या नावाचा सुगंध दरवळू दे. तर हे बघा सुंदर अशी बघा केसर चंदन हा सुद्धा एक धूपकोन आहे. तुम्हाला जो आवडतोय अगदी तुम्ही तो खरेदी करा. हा केसर चंदनचा आहे. त्याचबरोबर बघू शकता हा जो फ्लेवर आहे तो मोगऱ्याचा आहे, सुंदर असा मोगऱ्याचा वास आहे आणि सर्वांना आवडणारा कुंचन सेवा माता लक्ष्मी सेवेसाठी गुलाब हा सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकवासाठी बऱ्याचशाच ताईंचं वाण आपल्याकडं ऑर्डर करतायत, पण तुम्हाला मिक्स घ्यावे लागतील बरं का. गुलाब नुसता मोगरा मिळणार नाही, मिक्स धूपकोन हळदी कुंकू वाणसाठी 1 डझन 2 डझन मिळतील. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा आहे गोकुळचा. आणि लक्ष्मी सेवेसाठी ज्यांना गुलाब लागतो त्यांनी गुलाब 6 किंवा 1 डझन ऑर्डर करून ठेवा. गुलाब लवकर स्टॉक आउट होतो, गुलाब आणि मोगरा मोस्टली आणि केसर. तर तुम्ही 3-3 3-3 असे 1 डझन घेऊ शकता. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याच बघू शकता आपल्याकडं धूपस्टिक सुद्धा आहे चंदनमध्ये. बघा चंदनमध्ये धूपस्टिक सुद्धा आहे जी मी रोज लावते माझ्या किचन वाट्यावरती. बऱ्याच ताई विचारतात की ताई ही कोणता धूपस्टिक आहे, तर चंदनाचा आहे. हा सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असं बघा कस्तुरी, माता लक्ष्मीला प्रिय, सगळ्या ताईंना प्रिय असणारा कस्तुरीचा सुद्धा आपल्याकडे धूपस्टिक अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा मोगरा, सगळ्यांना आवडणारा मोगऱ्याचा सुद्धा धूपस्टिक आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा धूप 75 रुपयाला 12 कप, हळदी कुंकू वाण्यासाठी धूप सुद्धा वापरू शकता. ह्याच्यामध्ये ऑलरेडी सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स आहेत. मंत्राचा धूप कप 75 रुपयाला 12 पीस, हा सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर शकता गोवेचा सुद्धा आपल्याकडं धूप कप आहे, प्युअर गुगुळ सांब्राणी, तर हा सुद्धा 12 कप ह्याच्यामध्ये आहे धूप कपचे. ज्या ताईंना हा हवा त्यांनी ऑर्डर करा. त्याचबरोबर बघू शकता वेदाचा बघा प्युअर गुगुळ सांब्राणी धूप कप, वेदाचा प्युअर गुगुळ सांब्राणी धूप कप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता वेदाचा सुद्धा आपल्याकडे धूपकोन आहे. हवनासाठी ही सामग्री म्हणजे हवन करताना सुद्धा एक एक धूप याच्यामध्ये सगळे मसाला इन्ग्रेडियंट्स आहेत. खूप सुंदर क्वालिटीचा धूप कप आहे. ज्या ताईंना जो हवा तो ऑर्डर करा. 12 कप आहे त्याच्यामध्ये एकूण. त्याचबरोबर बघू शकता हळदीचं लिंपण करा, हळदी कुंकू द्या. हळदीचं लिंपण करण्यासाठी बघा गुलाबाचं आपल्याकडं गुलाबजल सुद्धा आहे, गुलाब पाणी सुद्धा आहे, त्याचबरोबर पवित्र जल सुद्धा आहे. कारण पवित्र जल आपण मिक्स करतो हळदीचं लिंपण किंवा देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी गुलाबजल आणि पवित्र जल ह्या दोन्ही गोष्टी हव्या असतात, कारण आपण अभिषेक करतो देवी देवतांचा. हळदीचं लिंपण किंवा अगदी घरामध्ये शिंपडण्यासाठी गोमूत्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जे हवं ते ऑर्डर करा. हे गोमूत्र आहे आपल्याकडलं शुद्ध गाईचं, गुलाबाचं पाणी आहे. देवी देवतांना अष्टगंध लावताना जसं मी मिश्रण करते अष्टगंध, हळद, गुलाबजल, पवित्र जल, तसं तुम्ही करू शकता. तर हे गुलाबजल आहे, फक्त आपल्याकडे 15 रुपयाला मिळतं आणि पवित्र जल सुद्धा 15 रुपयाला मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता शुद्ध प्युअर हळदीपासून बनवलेलं आपल्याकडे कुंकू सुद्धा अवेलेबल आहे. हळद सुद्धा आहे ओरिजिनल. हे बघा शुद्ध प्युअर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन किंवा स्वतःला मी जे कुंकू लावते ते हळदीचं कुंकू आहे. शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हिडिओ बघताय लगेच ऑर्डर प्लेस करा. स्वामी मूर्ती आर्ट पुणे चिंचवडगावमध्ये शॉप आहे, शॉपला व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही कुरिअरच्या माध्यमातून मागू शकता. हळदीचं प्युअर शुद्ध कुंकू आणि हळद हे बघू शकता. नवीन वर्षावरती हळद खरेदी करावं, कारण चांगलं असतं हळद आणि कुंकू, सौभाग्याचा अलंकार आहे. त्यामुळे नवीन वर्षावरती तुम्ही चांगल्या गोष्टी खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला हे वर्ष 2025 चांगलं जावो. तर हळद कुंकू नक्की खरेदी करा, सगळं राहू दे, हळद कुंकू, गुलाब अगरबत्ती, गुलाब अत्तर आणि माता लक्ष्मीचा कुंचन किंवा फोटो आणि अष्टलक्ष्मी फ्रेम हे नवीन वर्षावरती तुम्ही ऑर्डर करा. तर बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हळदीचं कुंकू आपल्याकडे मिळतं आणि हळद. त्याचबरोबर बघू शकता धनाचा वर्षाव करणारा हा आपल्याकडला फोटो आहे, कारण धन हातामधनं माता लक्ष्मीचे असे बरसले पाहिजे, जेणेकरून आपली सुद्धा खूप प्रगती होते आणि आपल्याला सुद्धा धन, दौलत, ऐश्वर प्राप्त होतं. तर हा धनाचा वर्षाव करणारा बघा सुंदर असा माता लक्ष्मीचा फोटो आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. घरामध्ये व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे पॅरेट फ्रेम सुद्धा उपलब्ध आहे. प्लेन पॅरेटची सुद्धा फ्रेम आहे आपल्याकडे उपलब्ध. पॅरेट दगड म्हणजे लक्ष्मी खेचणारा, आकर्षित करणारा दगड आहे. व्यवसाय उद्योग चालत नसेल तर त्या ठिकाणी पॅरेट फ्रेम लावायची आहे. आणि दुसरी पॅरेट फ्रेम आहे त्याच्यावरती बघा अगदी गायत्री मंत्र आहे, आतमध्ये पॅरेट आहे आणि वरती गायत्री मंत्र आहे सुंदर असा. तर मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम आणि त्याच्यावरती गायत्री मंत्र ज्या ताईंना हवा. गायत्री मंत्राचे खूप चांगले अनुभव आहेत. तुम्हाला कोणताही रोग असेल, आजार असेल, त्याच्यातून मुक्ती गायत्री मंत्राच्या पठणाने होते. तुमची जी इच्छा आहे स्वतःच्या घराची असेल किंवा आर्थिक असेल ती सुद्धा प्रगती होते गायत्री मंत्राच्या पठणाने. तर रोज गायत्री मंत्र म्हणणं होत नाही तर घरामध्ये एखाद्या उत्तर दिशेला, पूर्व पश्चिमेला ही गायत्री मंत्र तुम्ही लावा आणि 11 वेळा आंघोळ केली की एक तुपाचा दिवा आणि एखादी सुगंधी अगरबत्ती धूप लावून गायत्री मंत्राचं पठण करा. असं महिनाभर करा, त्याचा अनुभव तुम्ही सांगा. तर बघा ह्याच्यामध्ये लक्ष्मी आकर्षित अट्रॅक्ट करणारा पॅरेट आहे आणि वरती गायत्री मंत्र, ही सुद्धा तुम्ही फ्रेम आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली गायत्री फ्रेम ही अशी सुद्धा आहे, व्हाईट कलरचं ह्याला असं बॉर्डर आहे, तुम्ही बघू शकता. जे हवं अगदी ते तुम्हाला पूजा विधी करून मिळणार, जे हवं अगदी ते ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता ताईंच्या ऑर्डरची आहे बरं काही चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम.
1 जानेवारीला नक्की ऑर्डर करा. तर ही चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम आहे आपल्याकडली. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. अष्टलक्ष्मी चांदीची फ्रेम, 8 लक्ष्मी एकूण ह्याच्यामध्ये आहेत. व्यवसायाच्या ठिकाणी ठेवणं उत्तम मानलं जातं. 8 दिशेने पैसा खेचला जातो, सगळ्या दिशेने लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. घरामध्ये सुद्धा तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. ही आपल्याकडली बघा चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, जो की बघा अर्धा तास बरोबर चालतो आणि ह्याच्यामध्ये 1 तास 10 मिनिटं चालणारा सुद्धा आहे. तर तुपाचे दिवे आपल्याकडे भरपूर दिवसाला नाही म्हणलं तर आमच्याकडून बघा 300 ऑर्डर तुपाच्या दिव्याचे डिस्पॅच होतात. तर हा बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, म्हणजे अगदी पेड्यासारखे हे तुपाचे दिवे आहेत बरं का आपल्याकडले. आणि आपल्याकडले ओरिजिनल प्रोडक्ट मिळतात. ज्या ताईंनी आमच्याकडे पूजा साहित्य खरेदी केलंय त्या ताई सुंदरशी कमेंट करतील क्वालिटी कशी आहे आणि तुम्हाला सर्व्हिस कशी मिळाली. अगदी तुपाचा तुम्ही कुरिअर ओपन करता तेव्हा या तुपाचा वास सगळ्या घरामध्ये दरवळतो. तर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा 1 तास 10 मिनिटं चालणारा, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करा. 50 वातींचा एकूण डब्बा आहे, 1 तास बरोबर 10 मिनिटं चालतो. चांदीचे निरांजन सुद्धा तुम्हाला मिळेल, पितळेचं मिळेल. आपलं नवीन वर्ष उद्या चालू होतं 1 जानेवारीला, म्हणजे आपलं तसं गुढीपाडव्यालाच हिंदू धर्मामध्ये नवीन वर्ष आपलं सुरुवात होतो मराठी माणसाचं, पण 1 जानेवारी 2025 साल चालू होतंय. तर तुम्ही सुद्धा छान असं चांदी सुद्धा खरेदी करू शकता शुभ मुहूर्तावरती. तर सुंदर असं बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडे भीमसेन, शुद्ध भीमसेन कापूर मिळतो, जो की बघा 250 ग्रॅमचा आहे. बघा शुद्ध भीमसेन कापूर 250 ग्रॅमचा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे 100 ग्रॅमचा सुद्धा शुद्ध भीमसेन मंगलमचा कापूर आपल्याकडे मिळतो, जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे 50 ग्रॅमचा सुद्धा शुद्ध भीमसेन कापूर मिळतो, जो हवा त्यासाठी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता स्वामीगंध, हे बघा सुका स्वामीगंध आहे. स्वामींना, देवी देवतांना किंवा पादुकाला सुद्धा तुम्ही ह्याचं लिंपन करू शकता. तर हा सुंदर असा स्वामीगंध सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे श्वेतगंध सुद्धा मिळतो ओला, ज्यांना ओला हवा आहे त्यांनी ओला ऑर्डर करा, श्वेतगंध ओला. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपल्याकडे मी जो लावते स्वामींना तो केशर चंदन अष्टगंध, हे बघा केशर चंदन अष्टगंध, खूप सुंदर क्वालिटी आहे, अगदी सुगंध याचा खूप येतो आणि दरवळतो बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला बघा स्पेशल चंदन टीका सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जो हवा तुम्ही तो गंध ऑर्डर करा. त्यासोबत बघा स्वामींना प्रिय असणारा हिना अत्तर, स्वामींचं प्रिय हिना अत्तर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा.
त्याचबरोबर बघू शकता गुलाब अत्तर, माता लक्ष्मीला प्रिय असणारं गुलाब अत्तर सुद्धा आपल्याकडे मिळतं. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला केवडा अत्तर, केवडा अत्तर म्हणजे विष्णूंना प्रिय, श्रीयंत्र लावा, विष्णू भगवानच्या मूर्तीला सुद्धा लावू शकता. तर हे केवडा अत्तर आपल्याकडे मिळतं. त्याचबरोबर बघा आपल्याकडला मारवा अत्तर, आता हे मारवा तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त आपल्याकडे अवेलेबल आहे, कारण खूप कमी मिळतं. हे मारवा अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता मोगरा अत्तर, म्हणजे स्वतःला सुद्धा आता मी जो लावते अत्तर तो गुलाबाचा आणि मोगऱ्याचा लावते, कारण खूप सुगंध छान येतो बरं का, अगदी मोगऱ्यासारखा. म्हणजे मी स्वतःला जे अत्तर लावते ते मोगरा आणि गुलाब, आणि आमच्याकडे सगळे घरामध्ये गुलाब, मोगरा आणि चंदन अत्तर वापरतात, म्हणजे सेंटपेक्षा अत्तर चांगला आहे. तर हा मोगऱ्याचा अत्तर आहे, हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही चंदनचं सुद्धा अत्तर आपल्याकडे अवेलेबल आहे, सँडल चंदनचं सुद्धा अत्तर आहे, स्वतःला सुद्धा तुम्ही लावू शकता, सुगंध खूप दिवसभर छान येतो. तर त्याच्यामध्ये बघा आपल्याकडे कस्तुरी, माता लक्ष्मीला प्रिय असणारं कस्तुरी अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जे अत्तर हवं अगदी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता चाफा, सुंदर आणि छान कोण चाफा ज्यांना फुल आवडतं, जसं अगरबत्ती बघितली त्याच्यामध्ये चाफ्याचा फ्लेवर सुद्धा मिळतो, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता नजरबट्टू, सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे नजरबट्टू, वाईट शक्ती निगेटिव्हिटी पासून आपल्या घराचं, आपल्या वास्तूचं, आपल्या व्यवसायाचं, बिझनेसचं संरक्षण व्हावं. कधी बघा अचानक आपला व्यवसाय खूप चालतो आणि अचानक चालायचं म्हणतो, तेव्हा एखाद्या वाईट लोकांची आपल्या व्यवसायाला, आपल्या घराला नजर लागते, वादविवाद होतो. त्यामुळे बघा घरामध्ये मेन एंट्रन्सला हा नजरबट्टू लावायचा आहे, बाहेरून येणाऱ्याची नजर ह्या नजरबट्टूवर पडली पाहिजे. वास्तुदोष सुद्धा दूर करतं आणि निगेटिव्ह एनर्जी सुद्धा खेचून घेत असतं हा नजरबट्टू. त्यामुळे घरामध्ये, व्यवसायामध्ये अगदी समोर लावा, म्हणजे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीच्या नजरेत तो पडला पाहिजे, कारण सगळी त्याची वाईट नजर, वाईट शक्ती ह्याच्यावरती खेचली जाते. तर आपल्याकडे बघा व्यवसाय उद्योगामध्ये आणि घरामध्ये लावण्यासाठी हा नजरबट्टू अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघू शकता डिझाईन आहेत आपल्याकडे 2-3 प्रकारचे. तर ह्याला असा डोळा आहे, खूप सुंदर असा नजरबट्टू आहे आणि ओमचा सुद्धा आहे. जो हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता, शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता, ऑनलाईन सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता. swamimurtiart.com ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे, मिशो अमेझॉन सारखी, त्याला सुद्धा तुम्ही व्हिजिट करा, त्याच्यावरून सुद्धा प्रोडक्ट तुम्ही अगदी परचेस करू शकता. त्याचबरोबर बघू शकता हे सगळं आपल्याला असं पूजा साहित्य मिळतं. तर नवीन वर्षावरती हळदीचं कुंकू 1 जानेवारीला नक्की खरेदी करायचंय. नवीन वर्षावरती हळदीचं कुंकू, त्याचबरोबर नवीन वर्षावरती बघा गुलाबाचा धूपकोन आणि गुलाबाची अगरबत्ती. नवीन वर्षावरती काय खरेदी करावं, गुलाबाचा धूपकोन, गुलाबाची अगरबत्ती. त्याचबरोबर बघू शकता हा गुलाबाचा धूप कोन सुद्धा आहे. धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो आणि धनलक्ष्मी कुंचन, हे लक्ष्मीची सेवा तुम्ही नवीन वर्षावरती नक्की ऑर्डर करा. धनवर्ष काकू सिद्ध नोटाना, धनवर्ष सिद्ध नोट ती सुद्धा तुम्ही नवीन वर्षावरती खरेदी करा. पण काही नाही खरेदी केलं तरी हळदी कुंकू नवीन वर्षावरती खरेदी केलेलं चांगलं असतं. नवीन वर्षावरती ऑर्डर प्लेस करा तुमची. त्याचबरोबर बघू शकता धनाचा वर्षाव करणारे आपल्याकडे माता लक्ष्मीची नोट मिळते, सिद्ध नोट असं तिला म्हणतात.
तर ही नोट भरपूर ताईंनी घेतलेली आहे. तर बघा धनाचा वर्षाव करणारी ही बघा आपल्याकडे धनवर्षण सिद्ध नोट, कुबेर भगवान, लक्ष्मी माता, कुबेर यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू निवारण सुदर्शन यंत्र सुद्धा आहे. तर ही नोट जी आहे ती आपल्या कॅश बॉक्समध्ये शुक्रवारी पूजा करून ठेवायची आहे किंवा व्यवसायामध्ये उत्तर दिशेला लावायची आहे. तर ही बघा धनवर्षा नोट नवीन वर्षावरती नक्की खरेदी करा. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर असं हे सगळं आपल्याकडलं पूजा साहित्य होतं. त्याचबरोबर बघू शकता खणाची पर्स, हळदी कुंकू, आता ही माझी पर्स आहे, माझ्या साडीवरती अगदी मॅचिंग होते कारण मला खूप आवडली. मी भाजी वगैरे आणायला जाताना अगदी शॉपवरती येताना सुद्धा मी ही घेऊन येते. ह्याच्यामध्ये माझा एक मोबाईल बसतो, माझं मेकअपचं छोटंसं पाऊच आहे मेकअपचा तो बसतो, छोटीशी एक बाटली बसते, माझं भरपूरसं ह्याच्यामध्ये साहित्य बसतं, म्हणून मी ही माझ्यासोबत ठेवते. तर मला खूप आवडली आणि माझ्या साडीवरती मॅचिंग सुद्धा झाली. बघा खूप सुंदर अशी खणाची पर्स आहे, फक्त 130 रुपये. हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा भरपूर आहे, 2 डझन 3 डझन, रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे. किंवा नवीन वर्षावरती तुमची धनाची प्रगती व्हावी, तुमच्या पर्समध्ये बरकत टिकावी म्हणून माझ्या हातून मी तुम्हाला ही सरस्वती पर्स पूजा करून देणार आहे. कारण मला स्वामींचं माता लक्ष्मीचं गुरुबळ पाठबळ आहे, त्यामुळं माझ्या हातून जे पूजा साहित्य विधिवत पूजा करून जातं त्याचा रिझल्ट भरपूर ताईंना येतो आणि त्यांना लाभतात. कारण एक माझी एनर्जी, माझी पॉझिटिव्हिटी सुद्धा त्याच्यामध्ये असते, कारण मी स्वतः पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा ती पॉझिटिव्हिटी मिळणार, तुम्हाला सुद्धा एक चांगली एनर्जी मिळणार. तरी अशी बघा आपल्याकडली सरस्वती पर्स आहे, ह्याच्यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत. जो हवा तो नवीन वर्षावरती बुक करा, 1 जानेवारी त्याची पूजाविधी होईल. त्याचबरोबर बघू शकता खणाच्या पर्स, हे बघा आपल्याकडली बघा हळदी कुंकू वाणासाठी 160 रुपयाला ही खणाची पर्स मिळते. खूप सुंदर क्वालिटी आहे, अगदी तुम्ही गिफ्ट देऊ शकता, रिटर्न गिफ्ट एखाद्या मैत्रिणीला किंवा स्वतःसाठी सिंगल सुद्धा मिळेल, किंवा हळदी कुंकू वाणासाठी खूप सुंदर क्वालिटी आहे. त्याच्यामध्ये बघा कलर भरपूर आहे. ते बघा असा एक कलर आहे सुंदर असा येलो कलर, जो एकूण 2 कप्पे आहेत, तुम्ही बघू शकता. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता पर्पल आणि रेड कलर कॉम्बिनेशन, खूप सुंदर क्वालिटीची पर्स आहे. त्याच्यामध्ये बघू शकता हा एक कलर आहे पॅरट ग्रीन कलर खणामध्ये. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा पिंक कलर, पिंक कलरच्या साडीवरती खूप छान दिसतो. सुंदर अशी पिंक कलरची पर्स स्वतःसाठी सुद्धा 1 जानेवारीला खरेदी करा. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा ग्रीन कलर, हा सुद्धा मॅचिंग होतोय साडीवरती खणाचा सुंदर असा ग्रीन कलर, जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर सरस्वती पर्स काकू ह्याच्यामध्ये आणा, सरस्वती पर्स मध्ये पण एकूण कलर आहेत बरं का 4-5. तुम्ही हळदी कुंकू वाण रिटर्न गिफ्ट साठी बेस्ट ऑप्शन आहे. तर ही माझी पर्स आहे, कारण जेव्हा नवीन पर्स बनवून घेतली तेव्हा मी स्वतःसाठी माझ्यासाठी ठेवलेली आहे रेड कलरची. तुम्ही त्याच्यामध्ये बघा येलो कलरची सुद्धा पर्स आहे. कलर रेड कलर आहे का काकू? नाही, रेड कलर स्टॉक मध्ये नाहीये, पण पिंक, येलो, ऑरेंज मिळेल. हे बघा सुंदर असा हा सुद्धा एक कलर आहे, केशरी कलर. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा हा पिंक कलर सुद्धा आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. ही सुद्धा तुम्ही भाजी वगैरे आणायला घेऊन जाऊ शकता सरस्वती पर्स. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे जो की मरून कलर आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का.
तुम्ही गिफ्ट सासूबाईला, सुनेला किंवा मावशीला, बहिणीला किंवा रिटर्न गिफ्ट किंवा हळदी कुंकू वाणासाठी घेऊ शकता. फक्त 130 रुपये. तर ही पर्स मार्केटमध्ये तुम्हाला 200 ते 250 रुपयेपर्यंत मिळते. परवाच एक ताई आलता, तिने अगदी छोटीशी खणाचा पाऊच घेतला होता, म्हणजे पुण्यामध्ये घेतला होता. तर ताई म्हणल्या की तो ताई मला 170ला पडला, अगदी छोटासा, म्हणजे त्याच्यामध्ये मोबाईल फक्त बसतो. तरी बघा ब्ल्यू कलर, त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा हा कलर आहे. तर असे खणाचे आपल्याकडे पर्स मिळतात. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. चॅनलवरती नवीन असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपलं शॉप पुणे चिंचवडमध्ये आहे, व्हिजिट करू शकता, ऑनलाईन खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा swamimurtya.com ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे, त्याला सुद्धा तुम्ही व्हिजिट करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.